हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हे का कपडे, हो का, आंघोळ केलं, डोकं सुद्धा सुकत नाही, एवढी थंडी आहे इकडं. काय करायचं? हे काय बसले आता स्वयंपाकाला. तर स्वयंपाक करायला लागलेली आहे. ऋषीला जायचंय ड्युटीला. ऋषू, काय करते?
हाय.
हे काय, ऋषीला ड्युटीला जायचंय आता. तर आता मी बनवली मस्तपैकी शेंग ह्याची चटणी. कशाची चटणी बनवली आहे? टमाटर, प्याज, धनिया आणि मस्त मेथी वगैरे टाकून मस्त चटणी बनवली आहे बघा, छान झणझणीत. हा चटणी बनवली. आणि सकाळी परोठे बनवले होते रोट्याचे. रोट्यासाठी पीठ ठेवलेलं होतं, त्याच्याच आता ऋषीच्या 4-5 चपात्या बनवणारे, मस्त फुलके बनवणारे बारीक बारीक. उषा मावशी तर गेली आपली. आता काय आहे, आता ह्यांच्या पोरांचं चालू. माझी ड्युटी नसती बंद, माझी ड्युटी चालूच असते. तर चला, चहा बनवलाय सगळ्यांनी, या मस्तपैकी चहा प्यायला, कारण मी तर लय काकडून गेलेली आहे बघा, थंड थंड झाली आहे लय. तर चला आता दाखवते तुम्हाला मस्तपैकी चटणी बनवलेली आहे आपण. आणि हीटर पण चालू करणार आहे बघा, हीटर हे बघा, हे बघा, हे बघा, हीटर चालू करणार आहे आणि मस्त रोट्या बनवणार आहे, मस्त ऋषीला जेवायला देणार आहे छानपैकी. आणि मी तर आपलं चहा पिणार आहे, पहिले तर चहा पिणार आहे मी. या तुम्ही पण चहा प्यायला. आणि कसे आहेत तुम्ही सगळे ते पण सांगा. व्हिडिओ काही मोठा बनवणार नाहीये, एक 2-3 मिनिटाचाच बनवणार आहे. हा दाखवते फक्त तुम्हाला मोठं मोठं काय काय बनवायला लागले मी. हा चला, थंडी कशी आहे? थंडी लई आहे. तर हे बघा मस्तपैकी कशी बनवली चटणी. हिरवी मिरची, लसण, अजून अद्रक, आणि अजून कांदा, आणि अजून टमाटर, आणि अजून धनिया, आणि अजून मेथीन. राईच्या तेलामध्ये कशी छोक मारलाय बघा, छानपैकी छोक मारलाय का नाही? हा तर असा छोक मारायचा मस्तपैकी. आता ह्या का पीठ हे करते, रोट्या बनवते. रोट्या पण बनवायचं चालू आहे. हे बघा, चहा पण बनवलेला आहे, सगळ्यांनी या चहा प्यायला. आता चहा परत एकदा गरम करावं लागेल, कारण आहे ना मी माझ्याच तिकडे सासरी घरी फोन केलता माझ्या दिरा जावला, त्याच्यामुळं मला लागला झाला उशीर. <laughs> चला आता मस्तपैकी हा का रोट्या बनवायला लागलेली आहे. आणि रेशीचं स्वयंपाक चटणी बनवली, छानपैकी चटणी तयार केलेली आहे. ह्या सगळ्यांनी मस्तपैकी गरमागरम रोट्या खायला आणि चटणी खायला, झणझणीत अशी चटणी आणि गरमागरम रोट्या. तर आजचा बेत हे बघा मस्त स्वयंपाकाचा.
चाललाय स्वयंपाक. चहा परत गरम केला मी, कारण लय थंड झाला चहा. ह्या अशा रोट्या बनवल्यात आणि ह्या अशी चटणी बनवलेली आहे. का आता ऋषी गेलाय, येतोय बघा ऋषी जेवायला आता. चला आता, चला हे बघा आता हे आहे तूप. हे तूप आहे बघा, म्हशीचं तूप आहे बरं का. हे हरियाणामध्ये अर्धा किलो घेऊन आलती मी आत्ता. हे बघा संपलं होतं ना, त्याच्यामुळे आणलं होतं अर्धा किलो तूप. तर आता हे तूप ऋषीला दिलंय जेवायला, रोट्याला लावते आता. हे बघा असं असं तूप लावायचं म्हणजे गरमागरम रोट्या संग चांगलं असतं. हे का असं तूप लावायचं. आता मला काय लावायला हे नाही येत, मी हातात धरलाय फोन, त्याच्यामुळे हे का असं टेकवलं आहे. ऋषी म्हणतोय मी लावतो मम्मी, ते हीटर नीट करायला लागलाय ऋषी. ते हो का असं तूप आहे बघा, कसं वाटलं तूप बघा. हे आहे तूप, एक नंबर तूप असतं बरं का इकडं म्हशीचं. हे का कसं टपकतं, ह्या का कसं टपकायला लागलंय. तर या सगळ्यांनी जेवायला. आजचं जेवण आहे आपलं रिशूचं, मस्त चटणी आणि रोट्या. आणि हे पण आणले काय, हे शापूची भाजी पण आहे बघा, मस्त शापूची भाजी. त्याचं चालले तर मी असं तूप लावते ह्याला, काय करू नाही का. थांबा भाजी पण टाकते की त्याला. या तुम्ही पण जेवायला गाड्या. मस्त रिशीचं जेवण बघा आजचं. जेव रे रिशू, इकडे बघ बरं.
हाय.
<laughs> काम चाललंय त्याचं, त्या का तिकडं हिटरचं. जेवायला दिलंय त्याला आता. दूध बघा म्हशीचं, प्यायचं असेल तर पिल ऋषी.
चाय बना ली अपनी.
संध्याकाळी आता चहा बनवलाय की परत संध्याकाळी बनवू?
बना ली तो अपनी ठंड हो रही है.
चला आता.
नीचे तक तार लेकर जा जब भी.
नाही चालू झालं.
हो रहा चालू तो.
हो रहा तर रहने दे फिर. हा हा, झाला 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 बाई. काय करावं, थंडीच तेवढी आहे. तर या सगळ्यांनी शेकायला. जेवण करीश तू? के करू हे पडे?
कुछ ना, इतना धर दो करे थम, इसके ऊपर टेक दो, तार थोड़ी ऊपर से उठ रही है.
अच्छा.
करंट मारेगा.
करंट मारेगा. चलते, ये इथंच बस की जेवायला आता.
बैठूंगा मैं.
दर इथं देऊ का जेवायला मग? जेव बाबा.
ये क्या क्या बना दिया था?
यो ही चटणी आहे, ही चटणी आहे टमाट्याची. आ आणि ही आहे शापूची भाजी.
हो.
आणि हे आहेत रोट्या घे लावून. आणि हे तर आहे शेक आणि हे तर आहे तो.
हो.
तर चाललंय आता तुझं जेवण.
हाय, या सगळे जेवायला. मस्तपैकी काय काय बनवलं?
शापूची भाजी,
चटणी, शापू आणि चपात्या.
चपात्या.
रोट्या.
रोट्या. चपात्याची सवय लागली. उषा मावशी होती ना, त्याच्यामुळे सवय लागली आता, है ना रिशू? तर चला या सगळ्यांनी जेवायला. खाऊन दाखव ऋषू, चटणी कशी बनली या.
दोनों साइड लगा दी.
दोनों साईड ना लगाया, एक साईडलाच लागली होती, पण ती अशी ऊत आणि हे करून ठेवलं ना रोटी, त्याच्यामुळे तसं ते दोन्हीकडे लागलं तूप, असं झालं.
एक नंबर.
एक नंबर.
या तुम्ही पण सगळे जेवायला.
झणझणीत झाले, झणझणीत.
हा, एकच नंबर ना.
एकच.
झणझणीत.
झणझणीत. तर ऋषीचं म्हणणं झणझणीत झालंय, झणझणीत <laughs> है ना ऋषू? शेकत शेकत चाललंय जेवण. थंडीच लई आहे, काय करायचं या थंडीमुळं. मी तर चहा आहे का माझं तर आहे का चहा. ये जेवायला सगळ्यांनी. माझा फोन आलाय वाटतं. आलाय फोन. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, कसा वाटला छोटासा केला तर काय माहित किती मिनिटं झाले हे नाही माहिती. तर घ्या सगळ्यांनी चहा प्यायला या. बाय.
तेरा फोन ना मेरा अलार्म बज चुका.
काय होतं?
अलार्म.
अलाराम वाजलाय का? मला वाटलं माझाच फोन आलाय. तर बाय कर दे रिशू.
बाय.